ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्यात सुरू असलेल्या अपघातांच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसतर्फे कल्याणमध्ये महामृत्युंजय जप करण्यात आलाय. दोन हजार पंचवीस मध्ये कुंभमेळा, विमान आणि मुंब्रा रेल्वे अपघातांमुळे झालेल्या मृत्यूच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसचा महामृत्युंजय जप व हवनाचा अनोखा उपक्रम घेण्यात आला. नागरिकांच्या सुख, शांती आणि दीर्घायुष्यासाठी सकारात्मक ऊर्जेसाठी कल्याण डोंबिवली काँग्रेस जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांनी हा धार्मिक उपक्रम राबवला. दोन हजार पंचवीसचं हे वर्ष सुरू झाल्यापासून राज्यात व देशात अनेक दुर्दैवी घटना घडल्या आणि घडत आहेत. यात अनेक निरपराध निष्पाप नागरिकांचा बळी गेलाय. ही स्थिती पाहता येणाऱ्या काळात सर्व नागरिकांना स्थैर्य, सुख, शांती आणि दीर्घायुष्य लाभावं यासाठी तसेच सकारात्मक ऊर्जेसाठी आणि सार्वत्रिक कल्याणासाठी कल्याण पूर्वेतील विठ्ठल मंदिरात महामृत्युंजय जप व हवन करण्यात आल्याची माहिती काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांनी दिली आहे.
आपण आपल्या कल्याण शहरातील सर्व नागरिकांना आपण आवाहन केलं होतं की दोन हजार पंचवीस ज्या जे दोन हजार पंचवीस सुरू झाल्यापासून ज्या घटना किंवा दुर्घटना आपल्या देशात असेल, राज्यात असेल, शहरात असेल होत आहेत आणि त्याच्यात अनेक निष्पाप नागरिक मृत्युमुखी पडलेत. म्हणजे तुम्ही सुरुवातीलाच बघाल तर जसं कुंभमेळ्यामध्ये अनेक चेंगराचेंगरीमध्ये अनेक भक्त त्याच्यामध्ये दगावले. त्यानंतर आत्ताच लेटेस्ट जे विमान क्रॅश झालं त्याच्यामध्ये जवळपास अडीचशे लोक गेली. आणि आपल्या इथे बघितलं मुंब्रा म्हणजे असा कधी अपघात होत नाही, विचित्र अपघातामध्ये सहा सात लोक मृत्युमुखी पडली आणि अनेक दुर्घटना आपल्या राज्यात असतील, देशात घडत आहेत. त्यामुळे कुठेतरी शांती लोकांना दीर्घायुष्याला मिळ मिळून मिळण्यासाठी आणि स्थैर्य लाभण्यासाठी ही आपण महामृत्युंजय जप आणि हवन हे विनामूल्य लोकांसाठी आपण आयोजित केलं होतं. सकाळी नऊ वाजल्यापासून हे सुरू झालं आणि अनेक लोक दर्शनाला येत आहेत आणि हवनसाठी बसत आहेत. परमेश्वरचरणी आम्ही हीच प्रार्थना करणार आहोत की येणाऱ्या काळात अशा दुर्घटनापासून आपल्या देशातील नागरिक वंचित राहोत, त्यांना दीर्घायुष्य मिळो.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.